राहुरी तालुक्यातील लाख येथील दोघा बापलेकाने पतीला दारू पाजून खोटे मृत्यूपत्र तयार करून 3 एकर जमीन नावावर करून घेतली. ती जमीन पुन्हा नावावर करून देण्याचे आमिष दाखवून पत्नीवर वेळोवेळी बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला. 31 वर्षीय महिला राहुरी तालुक्यातील एका गावात तिचा पती व एक 13 वर्षीय मुलासह राहत होती. चालू वर्षी तिच्या पतीचे निधन झाले आहे. आरोपी राजेंद्र शेळके व त्याचा मुलगा अक्षय शेळके यांनी पीडित महिलेचे पती जिवंत असताना त्यांना दारू पाजून खोटे मृत्यूपत्र तयार केले. कागदोपत्री फेरफार करून पतीच्या नावावर असलेली जमीन अक्षय शेळके याच्या नावावर करून घेतली. याबाबत पीडित महिलेने शेळके यांच्याकडे वारंवार विचारणा केली. नंतर 20 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजेदरम्यान पीडित महिला व त्यांचा मुलगा घरात झोपलेले असताना आरोपी राजेंद्र शेळके हा पीडित महिलेच्या घरी गेला. त्याने मुलाला जिवंत मारण्याची धमकी देऊन महिलेसोबत बळजबरीने शारीरिक संबंध केले. महिला आरोपीला म्हणाली, "तू माझी जमीन परत दे." तेव्हा आरोपी राजेंद्र याने महिलेला जातीवाचक शिवीगाळ करून तुमच्या जमिनी घेणार व तुमच्यासोबत असेच वागणार, तुम्ही माझे काय वाकडे करणार असे बोलून निघून गेला. तसेच 2 महिन्यापूर्वी आरोपी राजेंद्र शेळके हा पीडित महिलेच्या घरी गेला व म्हणाला किंवा जमीन तुझ्या मुलाच्या नावावर करतो, तू माझ्यासोबत चल, असे म्हणून त्याने पीडित महिलेला त्याच्यासोबत चारचाकी वाहनात बसवून गावाचे बाहेर नेले आणि महिलेसोबत वाहनात बळजबरीने शारीरिक संबंध केले. महिलेने त्यास विरोध केला तेव्हा त्याने महिलेच्या मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली. 20 जुलै 2025 पासून काल 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत आरोपी राजेंद्र शेळके याने पीडित महिलेला जातीवाचक शिवीगाळ केली, मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली, तसेच सदर जमीन मुलाच्या नावावर करून देतो असे आमिष दाखवून पीडित महिलेवर वेळोवेळी बलात्कार केला. आरोपीच्या त्रासाला कंटाळून पीडित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली.
राजेंद्र बबन शेळके यांनी भरपूर नाही का माझ्यावर खूप अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळे वारंवार तो मला खूप त्रास देत राहिला. त्याच्यामुळं मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. मला फक्त न्याय मिळू द्या. न्याय पाहिजे मला फक्त. मला दुसरं काही नाही लागत आहे. मला न्याय पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही म्हणणं. ओके.
त्यांनी काय फसवणूक केली तुमची?
फसवणूक त्यांनी ना भरपूर केलेली आहे. मला जागे जागेवर न्याला, माझ्या लेकरावर मला म्हणे का 1 एकर वावर तुझ्या नावावर करतो आणि भरपूर ठिकाणी मला घेऊन गेला तो आणि अत्याचार केले माझ्या संग.
किती दिवसापासून?
गाडीमध्ये नेलं. हं?
किती दिवसापासून?
तरी पण 1-2 महिन्यापूर्वी ही घटना घडलेली नाही का, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
त्या फिर्यादीवरून आरोपी राजेंद्र बबन शेळके, राहणार लाख, तालुका राहुरी याच्या विरोधात फसवणूक, बलात्कारासह ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच राहुरी पोलीस पथकाने आरोपी राजेंद्र बबन शेळके याच्या मुसक्या आवळून जेरबंद केले. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर हे करीत आहेत. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.